श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर संपन्न. सुपे महसूल विभाग, महाराष्ट्र राज्य अभियान अंतर्गत उपविभागीय अधिकारी कार्यालय बारामती व तहसीलदार कार्यालय बारामती यांच्या संयुक्त विद्यमाने श्री छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर सुपे येथे आयोजित करण्यात आले. सुपे येथील पूजा गार्डन येथे या शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये जातीचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, नॉन क्रिमिलियर, वय राष्ट्रीय अधिवास प्रमाणपत्र, PM किसान शेतकरी ओळखपत्र, दुय्यम शिधापत्रिका, नवीन आधार कार्ड, आधार कार्ड दुरुस्ती हे सर्व शिबिरामध्ये दाखले देण्यात येणार होते. या शिबिरासाठी प्रांत अधिकारी वैभव नावडकर, तहसीलदार गणेश शिंदे, उपजिल्हाधिकारी निवासी सुहास मापाडी, DYSP Sudarshan Rathod, API Manojkumar Navsare, जिल्हा परिषद सदस्य भरत खैरे, बारामती दूध संघ संचालक सुशांत जगताप, सरपंच तुषार हिरवे, मंडल अधिकारी हंसदोज मनाडे, ग्राम महसूल अधिकारी निलेश गजरे, राहुल केंद्रे, आशुतोष पाटील आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा शिबिराचा कार्यक्रम पार पडला. शिबिरामध्ये कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते ठराविक दाखले देण्यात आले. नवीन आधार कार्ड, आधार दुरुस्तीच्या ठिकाणी मोठी गर्दीची रांग पाहायला मिळाली. तसेच सुपे विभागासाठी आधार सेंटरची घोषणा यावेळी करण्यात आली.
आजच्या या कार्यक्रमात केवळ जिवंत सातबाराच नव्हे तर आपल्या काही ज्या सोशल असेल, सामाजिक अर्थसहाय्य योजना आहेत, जातीचे दाखले असतील, खास करून मंदिरवाले आणि देऊळवाल्यांच्या प्रसंगी प्रांताधिकारी तुमचं खरंच मी इथे मनपूर्वक तहसीलदार आणि मंडळ अधिकाऱ्यांचं खरंच कौतुक करतो की शासनामध्ये कुणालाही दाखला देत असताना आम्हाला 10 कागद लागतात, पुरावे लागतात, परंतु तुम्ही ज्या पंचनाम्याच्या बेसिसवर या लोकांना कुठेतरी जातीचा दाखला दिलेला आहे. या प्रसंगी मी सर्व या समाजाचे इथे स्वागत करतो आणि तुमचे अभिनंदन करतो की असा उपक्रम केवळ पंचनाम्याच्या आधारे त्या संबंधित लाभार्थ्यांना जो लाभ द्यायचा आहे तुम्ही खऱ्या अर्थाने हे केलेला आहे. या प्रसंगी मी एवढं सांगू इच्छितो, या ज्या समाजाची मंडळी खूप हिरिरीने या कार्यक्रमात त्यांनी भाग घेतला आहे. मला असंही कळालेलं आहे की आपण वर्षातून बऱ्याच वेळा बाहेर असतात, तालुक्याच्या बाहेर आणि गावाच्या बाहेर. आपली जी मुलं आहेत यांना कुठेतरी आपल्याला एका ठिकाणी ठेवणं गरजेचं आहे, यांना कुठेतरी शिक्षण देणं गरजेचं आहे. या प्रसंगी मी प्रांताधिकाऱ्यांना एक विनंती करतो आणि आव्हानही करतो की यांच्या खऱ्या अर्थाने यांचा जो पिढीजात व्यवसाय आहे इथपर्यंत ठीक आहे, परंतु शिकाल तर त्याची काही वेगळी तुमची हे राहील, त्यामुळे तुम्ही शिक्षण घेणं खूप गरजेचं आहे. तुमच्या मुलांना जे मुलं मुली असतील त्यांना शिक्षण देणं खूप गरजेचं आहे. यासाठी तुम्ही प्रांताधिकारी मला असं वाटतं बीडीओच्या मदतीनं सुद्धा एक चांगला उपक्रम घेऊ शकाल आणि खऱ्या अर्थाने यांचं शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्यांना आपण लाभ देऊ शकेल असं मला वाटतंय.
महसूल विभागाअंतर्गत ह्या केवळ जातीचे दाखले, विविध दाखलेच नव्हे तर पुरवठा विभागाचे सुद्धा काही आपण कार्यक्रम इथे घेत आहोत. या प्रसंगी मला एक दोन जणांनी आता फीडबॅक दिला की त्या आधार केंद्राची कुठेतरी मला असं वाटतं कमी आहे. बऱ्याच वेळा त्या चेंजेस करायला लागतात. सेतूची बाबत तर आपण काळजी घेतच आहोत, पण एक आधार केंद्राचे सुद्धा मला असं वाटतं नवीन यादी तुमच्याकडे आहे की नाही मला माहीत नाही, नसेल तर आपण ते करून घ्यावं, जेणेकरून आपली आधारची सुद्धा एक समस्या दूर होऊ शकेल. मी फारसा वेळ घेत नाही, ऑलरेडी भरपूर वेळ झालेला आहे. मला असं वाटतं मुख्य कार्यक्रमाकडे आपण वळूया. पुनश्च एकदा मी आयोजकांचे आणि ग्रामस्थांचे आणि सुपा परगण्यातील सर्व पदाधिकाऱ्यांचे, महसूल अधिकारी कर्मचाऱ्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी महेश जाधव, सुपे.